हॅलो फ्रेंड्स, आज आपण इयत्ता चौथीतील जे तिसरा पाठ आहे तो एक नाट्यछटा आहे, आम्हालाही हवाय मोबाईल ही बघणार आहोत. चला तर मग बघूया कार्टून स्वरूपामध्ये.
माझं एकदा ऐक ना गं आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखा एक छान mobile फोन पाहिजे की नाही? कशासाठी म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतो हो फोन. वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा mobile. बाबांकडे दोन दोन mobile असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची. हे तायडे, उगीचच काहीही बोलू नकोस हं. तुला mobile मिळाला तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाची कामं असतात, महत्वाचं बोलायचं असतं. दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग? आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस येतोय, मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. हॅलो, अरे उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी घरीच आहे गच्चीवर, तू जरा लवकर येशील ना? गुड. अगं खूप धमाल करू. हो, सगळ्यांना आता फोनवरच सांगते, बाय. वाव, किती मस्त वाटेल असे फोन करताना. आई, अगं शाळेत अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच बोलणी ऐकावी लागतात सरांची. त्यापेक्षा पप्पा कसे घरातूनच ऑफिसला फोन करतात तसं सरांना शाळेत फोन करायचा. गुड मॉर्निंग सर, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्त्वाचं काम आहे घरी. हो सर, उद्या नक्की येणार आहे. Thank you sir. खूप कामं करता येतात अशी. तू सांग ना बाबांना, ताईच्या वेळी नाही का तूच सांगितलंस बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का mobile? अगं माझा mobile आला की तो आपण दोघी मिळून वापरूया नक्की. आजी, तू नको आईला रागावूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलावं याचं भान नसतं. अगं mobile फोनमुळे तुम्हा कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय. तू म्हणतेस ते खरं, पण मोठी माणसं करतात असं, आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी mobile आमच्या हातात. पप्पांना तर सांग, बघू काय होतंय ते.